बिबट्याने पाडला पाळीव कुत्र्याचा फडशा, शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण. बिबट्याचा वन विभागाने बंदोबस्त करण्याचा शेतकरी वर्गातून मागणी. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. वाळवा तालुक्यातील कुरळप परिसरात गेल्या 15 दिवसात 3 कुत्र्यांचा व एका शेळीचा बिबट्याने फडशा पाडला. या 15 दिवसातील ही चौथी घटना आहे. बिबट्यांचा वावर सध्या मानवी वस्तीकडे वळलाय. शेतकरी वर्गात धास्ती पसरली आहे. यातच शेतीची संध्याकाळची लाईट असल्यानं या परिसरातील शेतकरी वर्ग शेतीला पाणी देण्यासाठी सुद्धा बिबट्याच्या भीतीने जात नाही. दिवसा लाईट मिळावी अशी शेतकरी वर्ग मागणी करतोय. कुरळप येलूर रस्त्यावरील बाबर मळ्यात उत्तम पाटील यांच्या वस्तीवर कुत्र्याला बांधलं होतं. या कुत्र्याचा आज पहाटे 4-4:30 वाजण्याच्या दरम्यान बिबट्याने हल्ला करून कुत्र्याला ठार केलंय.
नमस्कार, मी उत्तम अशोक पाटील, राहणार कुरळप. आज आमच्या इथं बाबरमळ्यात आमच्या वस्तीमध्ये बिबट्या येऊन आमचं बांधलेलं कुत्रं खाऊन गेलाय. सकाळी पहाटे 4-4:30च्या दरम्यान. वन विभागवाल्याने काय तर त्याचा बंदोबस्त केला पाहिजे. इथं मानववस्ती जास्त आहे, त्यामुळं इथं वन विभागाने काय तर त्याच्यावरती बंदोबस्त केला पाहिजे. आता इथं कुत्र्यावर हल्ला झालेला आहे. का पुढं जनावर आहेत इथं आमचे, त्यानंतर दिवसा संध्याकाळी पाण्याकडे माणसं असतात, त्यांच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकतोय. त्यामुळं शक्यतो करून वन विभागावाल्यांनी त्याच्यावर काय तर बंदोबस्त करायला पाहिजे. आणि आता माणसं संध्याकाळच्या रात्रपाळीला पाणी पाजत जातात, त्यासाठी सुद्धा दिवसपाळीची लाईटीची व्यवस्था केली पाहिजे.
Loknayak news.